विझलो आज जरी हा माझा अंत नाही, पेटेन नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. खरी शिवसेना कुणाची याचा निर्णय जनतेच्या न्यायालयातच होईल असं उद्धव ठाकरे वारंवार म्हणत होते. त्यासाठी ते विधानसभेच्या निवडणुकीची आतुरतेने वाट पाहत होते. आता जनतेनं कौल दिला आहे आणि एकनाथ शिंदेच्या पदरात भरभरून मतांचं दान टाकलंय आणि त्यामुळेच त्यांचं, त्यांच्या पक्षाचं आणि मुख्य म्हणजे आदित्य ठाकरे यांचं भवितव्य आता काय असेल असे अनेक प्रश्न या निकालातून उपस्थित होत आहेत आणि उद्धव ठाकरे संपले अशा चर्चांना उधाण आलं आहे. मात्र उद्धव ठाकरेंनी निकालानंतर पुन्हा एकदा आपल्या जुन्या फॉर्ममध्ये येण्याची सुरुवात केली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे आता पुरते संपले असं म्हणता येणार नाही, कारण अशी काही कारणं आहेत ज्यामुळे उद्धव ठाकरे संपणार नाहीत असं म्हटलं जात आहे. काय आहेत ती कारणं जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. ठाकरे कधीच संपणार नाहीत असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे ठाकरेंनी राखलेला मुंबईचा गड. कुलाबा ते शिवडी दरम्यानच्या टापूत पसरलेला दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघातील छोट्या छोट्या विभागांमध्ये शिवसेनेनं बस्तान बसवलं. दोन हजार बावीस शिवसेनेची शकले झाल्यानंतर या मतदारसंघामधील काही विशिष्ट भागातील समीकरणं बदलली होती, परंतु त्याही परिस्थितीत शिवसेना उद्धव ठाकरेंनी दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातील तीन विधानसभा मतदारसंघात आपलं वर्चस्व कायम राखलंय. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात कुलाबा, मुंबादेवी, मलबार हिल, वरळी, शिवडी आणि भायखळा या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. दक्षिण मुंबईतील कुलाबा, मुंबादेवी, मलबार हिल हे एकेकाळचे काँग्रेसचे बालेकिल्ले. त्याशिवाय दक्षिण मुंबईतील मुस्लिम बहुल भागातील मतदारही मोठ्या संख्येनं काँग्रेसच्या पाठीशी होते. त्यामुळे लोकसभेच्या एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये काँग्रेस नेते मुरली देवरा यांचा विजय सुकर झाला होता. विधानसभेच्या मागील निवडणुकीत विजय मिळालेले वरळी, शिवडी आणि भायखळा विधानसभा मतदारसंघ राखण्यात शिवसेना उद्धव ठाकरे गटाला नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत यश मिळालंय. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांना पुन्हा एकदा पक्षानं वरळी विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. महायुतीनं शिवसेनेचे एकनाथ शिंदे गटाचे मिलिंद देवरा तर मनसेनं संदीप देशपांडे यांना या मतदारसंघांमधून निवडणुकीच्या आखाड्यात उतरवलं होतं. मात्र मतदारांनी आदित्य ठाकरे यांच्या पारड्यात मतांचं दान टाकलं आणि ते आठ हजार आठशे एक मताधिक्यानं विजयी झाले. त्यांना एकूण त्रेसष्ट हजार तीनशे चोवीस मतं मिळाली. तर काँग्रेसमध्ये असताना दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाचे दोन वेळा प्रतिनिधित्व करणाऱ्या मिलिंद देवरा यांना वरळी विधानसभा मतदारसंघात चोपन्न हजार पाचशे तेवीस मतं मिळाली, तर संदीप देशपांडे यांना केवळ एकोणीस हजार तीनशे सदुसष्ट मतं मिळाली.
शिवडी मतदारसंघातील उमेदवारीवरून शिवसेनेमध्ये काहीसा संघर्ष झाला होता. उमेदवारीसाठी विद्यमान आमदार अजय चौधरी आणि लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे मानद सचिव सुधीर साळवी इच्छुक होते. मात्र उद्धव ठाकरे यांनी सुधीर साळवी यांची समजूत काढून अजय चौधरी यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. तर मनसेनं बाळा नांदगावकर यांना उमेदवारी देऊन कडवं आव्हान निर्माण केलं होतं. मात्र अजय चौधरी चौऱ्याहत्तर हजार आठशे नव्वद मतं मिळवून सात हजार एकशे चाळीस मताधिक्यानं विजयी झाले. बाळा नांदगावकर यांना सदुसष्ट हजार सातशे पन्नास मतं मिळाली. विधानसभेच्या मागील निवडणुकीत शिवसेनेची शकल होण्यापूर्वी यामिनी जाधव यांना उमेदवारी दिली होती. मुस्लिम मतदारांच्या पाठिंब्यामुळे यामिनी जाधव यांचा विजय सुकर झाला होता. मात्र शिवसेनेची शकले झाल्यानंतर यामिनी जाधव यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली आणि त्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत दाखल झाल्या. शिवसेनेनं यामिनी जाधव यांना नुकत्याच झालेल्या दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. मात्र मतदारांनी नाकारल्यानं त्यांचा पराभव त्यांना पत्करावा लागला. विधानसभा निवडणुकीतही त्याचीच पुनरावृत्ती झाली. त्यामुळे मुंबईचा गड राखण्यात उद्धव ठाकरे बऱ्यापैकी यशस्वी झालेले दिसून येत आहेत. त्यामुळे ठाकरे नावाची ज्योत पूर्णपणे विझलेली नाही एवढं नक्की. एक विस्तव त्याचा वणवा करण्यासाठी पुरेसा असल्याचं दिसतंय. त्यासोबतच उद्धव ठाकरे संपणार नाहीत याचं दुसरं कारण म्हणजे महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं घेतलेली आघाडी. खरं तर महाविकास आघाडीमध्ये लोकसभेत उद्धव ठाकरेंनी सर्वात जास्त जागा लढवून सुद्धा त्यांचा स्ट्राईक रेट हा इतर पक्षांच्या तुलनेत कमी होता. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये जर सर्वात वाईट कामगिरी कोण करणार असेल तर ती उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल असं सगळेच एक्झिट पोल सांगत होते. मात्र उद्धव ठाकरेंनी या सगळ्या समजुती खोडून टाकल्या आणि विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये सर्वात जास्त जागा मिळवल्या. महाविकास आघाडीत शिवसेना ठाकरे गटाला वीस, काँग्रेसला सोळा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं दहा जागा जिंकल्या. म्हणजेच लोकसभेत ज्या राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेसचा स्ट्राईक रेट हाय होता तिथं विधानसभेत उद्धव ठाकरेंनी बरीच सुधारणा केल्याचं दिसून येत आहे. आणि विधानसभेत ठाकरे गटाची कामगिरी ही महाविकास आघाडीच्या इतर नेत्यांच्या तुलनेत बरीच इम्प्रेसिव्ह दिसत आहे. त्यामुळे ठाकरेंची शिवसेना संपण्याचे चान्सेस कमी आहेत. आणि तिसरं आणि महत्वाचं कारण ते म्हणजे ठाकरे या नावाचा वलय. समाजकारण आणि राजकारणाचा समृद्ध वारसा असलेलं कुटुंब अशी ठाकरे कुटुंबियांची ओळख आहे. प्रबोधनकार ठाकरे हे राजर्षी शाहू महाराज यांचे सहकारी होते. त्यांची संयुक्त Maharashtra च्या लढ्यात मोठं योगदान होतं. त्यांच्या मार्गदर्शनात आणि आशीर्वादानं शिवसेनेची स्थापना बाळासाहेब ठाकरे यांनी केली आणि राज्याच्या राजकारणात एक नवं पर्व सुरू झालं. एका संघटनेचा पुढे पक्ष बनला आणि एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये भाजप सोबत युती करत सत्तेत आला. सरकार असो नसो, बाळासाहेब ठाकरे यांचा राज्याच्या राजकारणावर प्रभाव कायम राहिला होता. पुढे त्यांचे पुत्र म्हणजेच उद्धव ठाकरे हे शिवसेनेचे कार्याध्यक्ष बनले. बाळासाहेबांच्या निधनानंतर ते पक्षप्रमुख बनले. दोन हजार एकोणीस साली उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीही बनले. बाळासाहेबांचे नातू आणि उद्धव यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे दोन हजार एकोणीस मधून वरळीतून निवडणूक लढवून आमदार झाले आणि ते यंदा सुद्धा आमदार झाले.
इथपर्यंत राजकारणात दबदबा असणाऱ्या काही परिवारांमध्ये ठाकरे कुटुंबियांच्या नावाचा दबदबा आहे. जरी शिवसेना ही ठाकरे नावाशिवाय चालू शकते हे एकनाथ शिंदेंनी दाखवून दिलं असलं तरी सुद्धा ठाकरे हे फक्त नाव नाही, ठाकरे हा ब्रँड आहे. त्यामुळे आणि त्यामुळेच हा ब्रँड असल्यामुळे अनेक पारंपरिक शिवसैनिक आहेत जे अद्यापही उद्धव ठाकरेंच्या बाजूने उभे आहेत. महायुतीच्या यशाच्या सुनामीमध्ये सुद्धा अनेक मतदारसंघ आहेत जिथे ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार निवडून आले आहेत आणि त्यांनी महायुतीच्या नेत्यांचा पराभव केलाय. या सगळ्या गोष्टी शक्य झाल्या कारण शिवसेनेचे पारंपरिक मतदार आणि मतदारसंघ अजूनही ठाकरे नावावर आपली निष्ठा कायम ठेवून आहेत. त्यामुळे जोवर ठाकरे नावाची चर्चा आहे तोवर उद्धव ठाकरेंचं राजकारण संपणं शक्य नाहीये. आणि निकालानंतर आपण पाहिलंच की मिळालेली हार पत्करून उद्धव ठाकरे पुन्हा एकदा जोशाने आपल्या वीस आमदारांचा ताफा घेऊन कामाला लागले आहेत. त्यामुळे जो मावळतो तो उगवतो या म्हणीप्रमाणे उद्धव ठाकरे आपल्या शिवसेनेच्या उदयासाठी नक्की काय करतील हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे अस्ताला जाणारी शिवसेना पुन्हा एकदा उभी करणार का, की मग हळूहळू उद्धव ठाकरे यांची शिवसेना सुद्धा मनसेसारखी कोपऱ्यात बसलेली दिसणार? याबद्दल तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.